आमसिद्ध बिरादार यांना उमेदवारी द्यावी. जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आरक्षण सोडत नुकत्याच जाहीर झाली आहे. त्यामुळे इच्छुकांनी गुडघ्याला भाशिंग बांधून तयारीला लागले आहेत. यामध्ये गिरगाव पंचायत समिती गणातून भिवर्गीचे युवा नेते व माजी सरपंच आमसिद्ध बिरादार यांनी देखील चांगली तयारी केली असून ते निवडणूक लढवावी अशी मागणी इथल्या कार्यकर्त्यांमधून केली जात आहे. आमसिद्ध बिरादार हे गेल्या दहा वर्षापासून लोकसेवेत असून सामाजिक व राजकीय क्षेत्रात त्यांचे कार्य उल्लेखनीय असं आहे. त्याचबरोबर ते सोसायटी, ग्रामपंचायत यावरती आपलं प्रभावी नेतृत्व त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे त्यांना मानणारा वर्ग मोठा असल्याने त्यांना गिरगाव पंचायत समिती गणातून भाजपाकडून उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी विशाल पाटील, मडगोंडा पाटील, तोदल बागी, सुधीर नरळे, जकेन्ना गोडगावी, रामू चलवादी, योगप्पा मैलापुरे, विठ्ठल बिरादार, शिवानंद शिवरायगोड, प्रकाश वाघोली, रमेश चौगले, बाबू मैलापुरे या कार्यकर्त्यांकडून उमेदवारी मिळावी म्हणून मागणी होत आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.